200 आणि 700, 900. होय ग?
काय?
किराणावाल्याचं 700 रुपये आणि भाजीवाल्याचं 200 रुपये आहेत. देऊन टाकावं म्हणतोय. आता झाले दुधाची पगार मग.
टाक मग.
हा?
होय.
फोन बघ बरं कोणाचा.
पोरीच आहे, जरा बोला.
बोल बोल.
हॅलो, काय म्हणते बोल. होय, बसलोय. मला नको विचार वगैरे, तुझ्या आवाला विचार. आता काय म्हणते?
हॅलो, <laughs> काय ग बाय? <laughs> अगं बाय, <laughs> तसं काय नाही. अगं बाय, <laughs> तुझ्यावर जीव नसतोय ग बाळा माझा. नाही आलो आता. <laughs> तसं नाही. आता तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात मी काय करायचं होतं सांग बरं? हा, तसं नाही बाळा, ऐक ऐक बाळा, ऐक ऐक. हे बघ, पाहुण्याची बाजू घेत नाही आणि तुझी बाजू घेत नाही. ऐक ऐक, मी काय म्हणतोय ती पहिलं ऐक ऐक बाळा. तुझा हाय तापट स्वभाव, तुझा हाय तापट स्वभाव. माझा ऐकून घे बाळा. मला जावयाचा पुळका येत नाही. मी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणार आहे. तुला माहिती आहे ना, पहिल्यापासून माझा स्वभाव माहिती आहे ना तुला. तुझा हाय तापट स्वभाव. तू बी कशाला बोलत असतील की पाहुण्याला आडवं तुमचं? हा, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. हा हा, हे बघ बाई, ऐक. अगं महागलदी आम्ही तुझ्याकडे आलतो, बरोबर आहे. महागलदी तुझ्याकडे आलतो तवा आमच्या समोर तू पाहुण्याला आर तुला बोलत होती की ग. हा, आता नेमका ती तुझा मालक हाय का भाऊ आहे हे बी आम्हाला कळत नव्हतं. मग आमच्या माग तर काय करत असशील? हा, आमच्या समोर तुला तू आर तुला बोलत होती आणि आमच्या माग. तसं नाही बाई, मी बाजू घेतोय जावयाची, अशातला काहीच भाग नाही. पती हा परमेश्वर असतो. भांडणं कोणाच्या इथं होत नाहीत. तुझ्या आईची आणि माझी होत नाही ती का तुम्हा नवरा बायकोची होत नाही ती का तुम्हा भाऊ बहिणीची जायला नाही ती. बाजू घ्यायचा विषय नाही. अगं तसं नाही बाळा.
ऐक की, पती हा परमेश्वर असतो बाळा, आलं का ध्यानात? आपण पण त्याला व्यवस्थित आणि चांगलं बोलायचं असतं. आता तुझ्या जिभेला हाड नसल्यासारखंच त्याला फाड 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 बोलतीच. हा, अगं असं म्हणजे, अगं आम्ही आमच्या डोळ्याने बघितलंय की ग बाय. अगं बाय, आम्ही 2च दिवस तिथं होतो, तरी आमच्या पुढं त्या पाहुण्याला तू आरतुर बोलत होतीच. आमच्या मागं तर त्याच्या गचुऱ्याला धरून हाणत असशील की ग तू. हा, बघ माझं लेकरू आहे म्हणून मी झाकून ठेवत नाही. हा हा, जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचंच. तसं नाही बाळा. अगं बाई, तू त्याला जीव लाव ना. तू तर त्याचं उलस ऐकत नाहीस, त्याच्या जबाबाला जबाब तू देतीच. हा, मग तो तुझ्या पाया पडल. अगं तो कामावून येतो तोच तू सुरू होतीच. हा, मी त्यांची बाजू घेत नाही, मी त्यांची बाजू घेत नाही. तो कामावून येतो तोच तू सुरू होतीच, मग त्याला बोलाय तरी तू संधी देतीस का ग? हा, का त्याच्या बहिणीला तू बोलू देतीस का सासूला बोलू देतीस त्याच्या आईला? का त्याच्या हा <laughs> बाळा, हे बघ, मनापासून जीव लावला ना, मनापासून झाडावलं पाखरू सुद्धा खांद्यावर बसत. तसा तो त्या पाहुण्याला मनापासून जीव लाव, बघू तुला पाहुणा कसा जीव लावत नाही. ही तुझी रोजचीच गारणं झाल्यात. हा, मी मरीनच, मी औषधच पिन, मी ह्यावच करीन, मी त्यावच करीन, मी जळूनच घेईन. अगं लालच चांगली गोष्ट नाही बाळा. औषधाला लालच दाखवतीस तू, विस्तवाला लालच दाखवतीस तू. हा, तसं नसतं बाळा. सुखी संसारात कुणी इस्तू कुणी पाणी व्हायचं असतं, तरच संसार सुखाचा होतो. रोजच्या बडबडीनं, रोजच्या कार कर्कशानं घरात लक्ष्मी सुद्धा नांदत नाही बाळा. लक्षात आलं का? नको ग बाळा. हे बघ, कुठल्याही बापाला आपल्या लेकीचं वाटोळं व्हावं असं कधीच वाटत नाही. आणि तुला जर का वाटत असेल मी जावयाची बाजू घेतोय, हा हा, अजिबात त्याची बाजू घेत नाही. का तर माझं लेकरू मला माहिती आहे कसं आहे. तू थोडं तुझ्या स्वभावात बदल कर, ॲटोमॅटिक घरात जिथल्या तिथं होतंय, सुखी संसार होतोय दोघाचा, आपोआप लक्ष्मी नांदते. फक्त पाहुण्याला थोडा जीव लाव. आल्या आल्या त्याला तांब्या भरून द्यावा, आल्या आल्या त्याच्याकडे प्रेमाने बघावं, आल्या आल्या त्याला गोड गप्पा माराव्या. अगं तू कामावून येतो नाही, तू चालू होतीस म्हणल्यानंतर ती तुझी आरती करेल का ग? हा, आरती करेल का? तसं नसतं बाळा. हो, काय म्हणतोय मी? आणि हे बघ, असं समजू नको की आबा तुमचा माझ्यावर अजिबात जीव नाही. अगं बाळा, तू माझा जीव लग्नाच्या अगोदर होती, आता सुद्धा आहे आणि इथून पुढं सुद्धा राहणार. फक्त तू व्यवस्थित त्या पाहुण्यासोबत वाग, भांडू नको. मग तो पाहुणा तुला कसा जीव लावत नाही मी बघतो. <laughs> राग आला बर, लेकीला सुद्धा आपल्या खरं पटत नाही. <laughs> लईच अवघड आहे रे आजकालच्या पोरीवाचं. कसं व्हायचं परमेश्वरा हो.